नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं माझ्या या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे Rupali Lifestyle. आजचा व्लॉगमध्ये मी घेऊन आली आहे माझ्या संध्याकाळचं रुटीन आणि दीप अमावस्याची पूजा मी कशी करते. अगदी सोप साधी आणि सोपी, जशी मला जमेल तशी मी करते. बाहेर पडतो आहे पाऊस आणि आत्ता वाजले आहे दुपारचे चार आणि माझा आजचा व्लॉग मी इथून सुरुवात करते. तर प्लीज कंटिन्यू करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून मला सपोर्टही करा आणि माझं मनोबलही वाढवा. सकाळच्या कामानंतर आणि दुपारच्या माझ्या या वेळेनंतर मी घरातला पसारा हा आवरायला घेतला आहे. काही नाही हो, ब्लाऊज कट करताना खूप पसारा होतो. माझी मशीनसुद्धा बंद होती, ती कालच सर्व्हिसिंग करून आणली, म्हणून आज मी म्हणलं चला आपल्या कामालाही सुरुवात करून घेऊया. पसारा आवरल्यानंतर मला मुलांनाही शाळेतून आणायला जायचं होतं. पाच वाजेपर्यंत, पाच सव्वा पाच वाजता मुलांना शाळेतून आणायला जायचं होतं. त्याआधी मला बरीचशी कामं करून घ्यायची होती. हा पसारा आवरून घर वगैरे झाडून घ्यायचं होतं. तर मी हा आधी आहे ना बेडरूममधला जो काय माझा पसारा आहे मशीनवरतीचा, तो मी हा सगळा आवरून घेत आहे आणि त्यानंतर मी अख्खं घर झाडून काढणार आहे. आज केसांना मेहंदीसुद्धा लावली होती, तर तेच हेअर वॉश पण करून घेतले आहे. त्यामुळेच केससुद्धा माझी ओली आहे, म्हणूनच अशी जरा ओक मोकळी सोडली होती थोडा वेळ. हॉ हॉल, किचन, बेडरूम सगळं हे स्वच्छ असं झाडून काढले आहे. मस्त असं स्वच्छ आणि घर पण दिसायला लागलं आहे.
आणि आता मला किचनमधली पण काही कामे आहेत, तर मी किचनमधले म्हणजे भांडी वगैरे जी आवरायची आहेत, सकाळची घासून ठेवलेली तीसुद्धा मांडून घेते आहे. प्रत्येक भांड्यांना मी एक ज्याला त्याला आपापली जागा दिलेली आहे. अगदी ती तिथल्या तिथेच ठेवली तर ती छानही वाटतात आणि लवकर सापडतातही. आणि एक हाती असल्यामुळे सगळी भांडी मला माहिती असतात, कुठे काय ठेवलं हे सगळं मी काळजीपूर्वक आणि लक्ष देऊनच ही कामं मला करायला फार आवडतं. शेवटी किचन हे आपली जबाबदारी आहे आणि मला किचन ही पार पाडायला फार आवडते आहे. आणि भांडी पण फार नाही, जेवढी लागतात तेवढीच आहेत. आणि हे भाड्याचं घर असल्यामुळं मी अजून काही जास्त वाढवायचा पण हे विचार करत नाही आहे. जे आहे तेवढं पुरेसं आहे. आज दीप अमावस्या आहे. दीप अमावस्या म्हणजे काय, तर दीप अमावस्या ही आषाढ महिन्या महिन्यात अमावस्याला येणारी तिथी खास आहे. या दिवशी घरातले सगळे दिवे लावायचे असतात, लावायचे. फूल, कुंकू, हळद वाहून त्याची छान अशी मनोभावे देवपूजाही करायची असते. माझ्याकडं दोन समई आहेत ज्या मला लग्नात भेटली होती आणि एक देवापाशी एक पंती ठेवायची, छोटीशी पंती आहे ती एक आहे. आणि मातीचा एक दिवा आहे, तो मी तुळशीत ठेवणार आहे. पाच दिवे बनवण्यासाठी मी कणिक मळून घेत आहे इथे. कणकेचे, मातीचे, समईचे दिवे लावायचे ही परंपरा आहे. असं मानलं जातं या दिवशी तेलाचे दिवे, दिवट्या, समई सर्व स्वच्छ धुवून त्याची पूजा करायची. जसं अंधार दूर करण्यासाठी दिवा लागतो, तसंच जीवनातल्या काळोख्या विचारांना दूर करण्याचा हा दिवस. दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाही, तर आपल्या श्रद्धा, निष्ठा आणि संयमाचं प्रतीक आहे. इथे माझे दिवेही करून झाले आहेत आणि पाणीही उकळून झालं, त्याचं आदनही उकळलेलं आहे. तर मी इथे दिवे ठेवून घेत आहे. तोपर्यंत मी चेंज करून मुलांनाही आणायला जायचं आहे. पाच वाजले आहेत. एवढ्या वेळामध्ये परी ही एवढी कामे झाली आहेत माझी आत्ता. शाळेतनं आल्यानंतर मुलांसाठी चहा वगैरे ठेवला आहे. मुलांना चहा वगैरे दूध देणार, तोपर्यंत त्याची ही पण तयारी करून घेत आहे मी. दिवे बनवून झाले आहे, तर त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते आहे. चहा वगैरे झाला आहे मुलांचा आणि आता मी वाती वाळायला घेणार आहे आणि वाती करून लगेच देवपूजा करायला घ्यायची आहे आणि दिवेही आपले प्रज्वलित करायचे आहेत.
आपल्या भारतामध्ये खूप सारे सण असतात, खूप सारे सण साजरे होतात आणि ते करायलाही खूप छान वाटतं. ते देवांचं असलं तरी आपलं एकदम प्रसन्नही वाटतं, असं काहीतरी एक नवीन करायला क आदल्या दिवशी. आणि मुलांनाही ते पाहायला छान वाटतं आणि आपल्याकडनंच मुलांनाही शिकायला भरपूर काही मिळतं की कधी काय असतं, कुठले सण साजरे करायचे, कुठले काय मुलांना. आणि आपण हे आवर्जून केले पाहिजे, जेणेकरून मुलांनाही आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा आपण एक मार्गदर्शन देतोच. माझं देवघर आहे ना, ते खूप लहान पण आहे आणि खूप छोटी जागा आहे. देवघर नाही आहे ते, एक कसं काच आहे आणि तिथेच मी माझे काही देव वगैरे ठेवले आहेत. त्यामुळं मी इकडे एक चौरंग मांडून इथे जरा थोडीशी मोकळी जागा पण आहे आणि दिशा पण आहे व्यवस्थित, म्हणजे ज्या दिशेला तोंड करून देवाचं ठेवायचं असतं, म्हणून मग मी इथेच मांडून घेते. खरं तर मला एक छोटंसं छान असं देवघरसुद्धा आणायचं आहे. आज दीप अमावस्या म्हणजे देवा फक्त देवासाठी नाही, तर तो आपल्यासाठीही लागतो. आपल्या मनाला चांगलं, आपल्या मनात उजेड पडावा, उजेड राहावा म्हणून. तर अशा पद्धतीने मी माझे दिवे लावून घेतले आहेत आणि काही फुलं वगैरे आणले तर ती फुलंसुद्धा मी तिथे ठेवून घेणार आहे. आणि तिथे मी एक बाळकृष्ण अशी मूर्ती ठेवलेली आहे. तिथे अन्नपूर्णा मूर्तीसुद्धा आहे देवी माताची. आणि अशी फुलं वाहून घेतली आहेत मी आत्ता आणि त्याला हळद कुंकू वाहणार आहे. आणि मनोभावे प्रार्थना करून पूजा करून मी माझ्या पुढच्या स्वयंपाकाची तयारी करून घेणार आहे. देवापुढे पण दिवा लावून घेतला आहे. बघा, खूपच लहान जागा असल्यामुळे तिथेही मा देवाची पूजा करायला जरा थोडंसं डिफिकल्टच जातं. खाली कम्प्युटर वगैरे पण आहे ना तिथे.
फायनली सगळं देवाचं वगैरे उरकून झालं आहे आणि आता मी इथे स्वयंपाकाची तयारी करते. तर मला भात हा खूपच कमी खातो आम्ही, त्यामुळे थोडासाच भात घातला आहे आणि मी टोपामध्येच भात शिजवते, कुकर नाही लावत. एवढ्याशा भातासाठी कुकर लावायला मी नाही लावत. आणि आज मी दुधी भोपळ्याची कोफ्ते अशी भाजी बनवणार आहे. दुधी भोपळ्याची सुकी भाजी पण छानच लागते, पण आज मी कोफ्तेच करणार आहे. तर त्यासाठी मी आधी आणि ती पचायलाही सोपी जाते, दुधी कोफ्त्याची भाजी ही पचायलाही सोपी जाते. हा दुधी आमच्या शेतातला आहे आणि बघा मी त्याचे साल काढून आणि त्याच्यातला आतला जो गर आहे तोही काढून घेतला आहे आणि सोलून घेते आहे, म्हणजे किसून घेते आहे मी तो. आणि किसल्यानंतर त्याचं पाणी जे आहे ते पूर्ण काढून टाकायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मग किचनमध्ये काम करताना किचन हा थोडा असा खराब होणारच, पण आपण सतत आप किचन जर क्लीन करत राहिलं म्हणजे काम करताना तर फार असं किचन खराबही होत नाही आणि आपल्याला नंतर जास्त असं कंटाळाही येत नाही. तर मी या किसामध्ये टाकला आहे आलं लसूण पेस्ट, धना पावडर, लाल तिखट, जिरं, हळद, थोडंसं मीठ आणि बेसन पीठ टाकून मिक्स करणार आहे. पण त्याआधी मी ते तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवणार आहे तापायला आणि त्याचे भजे करून घेणार आहे. भाजीच्या ग्रेव्हीची तयारी करून घेते. कांदा मी इथे चिरून घेतला आहे आणि अर्धाच टोमॅटो टाकला आहे, जास्त मी टाकत नाही कारण भाजी ही थोडीच बनवायची असते, थोडीच बनवायची आहे, आम्हाला थोडीच लागते खायला. मी इथे कांदा वगैरे परतून घेतला आहे, म्हणजे घेते आहे आणि टोमॅटोसुद्धा परतून घेत घेणार आहे. त्याच्यानंतर हे बघा असं मी टाकलेलं आहे, त्याच्यात लसूणसुद्धा आहे, कोथिंबीर आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर ते मी पेस्ट करून घेतली आहे आणि आता ही पेस्ट मी त्याच कढईमध्ये मी भाजी बनवणार आहे. पण त्याआधी तेल आहे जे बरंचसं ते मी तेलाचा डब्बा आहे एक छोटासा जो मी चपात्यांसाठी यूज करते, चपातीला तेल लावण्यासाठी, तर त्यामध्ये काढून घेतला आहे. आणि आता मी प्रिपरेशन करते भाजीचे, मसाले काढून घेते. जे काही मसाले आहेत ते मी एकदाच त्या मसाल्याच्याच डब्याच्या वरचं झाकण आहे त्यावरच काढून घेते, म्हणजे किती काय लागतं त्याचा एक अंदाज पण येतो पटकन. आणि तेल तापेपर्यंत तेल तापलेलं आहे तर मी जिरं टाकलं आहे, टाकून घेतलं आहे आणि आता हा मसालासुद्धा मी टाकून घेणार आहे.
आणि हा मसाला छान परतून द्यायचा. तेल आणि तेला मसाल्यातून तेल असं वेगळं काढेल असं मसाला छान असं परतून घ्यायचा. परतल्यानंतर ते सगळे मसाले जे आहे मग मी ते त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. ते मसाले टाकून झाल्यानंतर मग त्यामध्ये मी मला जेवढं पाणी लागतं मी तेवढं पाणी, म्हणजे जेवढं मला रस्स्यासाठी पाणी लागतं, रस्स्याची क्वांटिटी ठेवायची तेवढंच मी पाणी वतून घेतलेलं आहे. आणि आता मी ते भाजीला छान कड येईपर्यंत मी इथे दोन दोन भाकरी आणि एक छोटीशी दामटी अशी मी भाकरी करून घेणार आहे. सकाळची पण एक दीड चपाती शिल्लक आहे, त्यामुळं मी जसं लागेल तसंच आम्ही करतो. एक्स्ट्राचं जास्त काही बनवत पण नाही. म्हणजे संध्याकाळचं हे दोन किंवा दामटी अशी एवढीच भाकरी लागते आम्हाला. ह्यांची हे एक खातात आणि माझी अर्धी, पोरांची अशी अर्धी अर्धी या हिशोबानेच मी भाकरी करते. आणि सकाळच्या आमच्या चपात्याच असतात, तर संध्याकाळच्या ह्या भाकरीच असतात. पण मिस्टरांसाठी मला सकाळची भाकरीसुद्धा बनवून द्यावी लागते, कारण ते चपाती खातच नाही. माझ्यासाठी सकाळचा पण एक खूपच मोठा टास्क असतो. सकाळची ह्यांच्यासाठी वेगळा स्वयंपाक असतो, तर आमच्यासाठी चपाती भाजी चालून जाते, पण त्यांना भाकरीच लागते. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही करा आणि मला सपोर्टही करा असाच. तर इथेच मी माझा आजचा ब्लॉग संपवते आणि तो पुन्हा नवीन एक पुढच्या ब्लॉगमध्ये अजून एक अशा छानशा ब्लॉगमध्ये भेटूया.